एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ कल्याण पश्चिमेकडील गांधारी पुला खालून वाहणाऱ्या उल्हास नदीत पुले टाकण्यासाठी एक वृद्ध महिला आली होती मात्र काही वेळाने ही, ही महिला त्या ठिकाणी दिसत नसल्याचे का नागरिकांनी पाहिले त्यांनी याबाबत गांधारी पूलवर पुलावर कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्याला माहिती दिली हे ऐकताच पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या ट्रॅफिक वॉर्डसोबत नदीत उडी मारली त्या महिलेची साडी दिसली साडीला खेचताच महिलेचे हात पोलिसांच्या कर्मचाऱ्याला हाती आले महिलेला सुखरूप पाण्याबाहेर काढण्यात आले आहे महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे मच्छिंद्र चव्हाण असे या धाडसी प्रसंगावधान राखणाऱ्या वाहतूक पोलिस हवालदाराचे नाव आहे मच्छिंद्र चव्हाण यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे या वृद्ध महिलेला जीवनदान मिळाले आहे पोलिस अमलदार एकोणीसश्या मच्छिंद्र श्रीचंद चव्हाण मी सध्या कल्याण शहर वाहतूक शाखा या ठिकाणी कर्तव्य करत आहे आ, मला आज नऊ वाजेपासून सकाळी एकवीस वाजे संध्याकाळी एकवीस वाजेपर्यंत एक वाजे गांधारी ब्रिज या ठिकाणी कर्तव्य करण्याबाबत नेमण्यात आले होते साधारणतः साडे दहा ते पावणे अकराच्या वाजेच्या दरम्यान एक नागरिक माझ्या चौकीसमोरून आला आणि मला बोलला साहेब उल्हास नदीमध्ये एक महिला उभी होती परंतु ती आता दिसत नाही त्यानंतर मी लागलीच माझ्या चौकीच्या मागेच उल्हास नदी आहे त्या ठिकाणी मी पळत गेलो आणि पळत गेल्यानंतर आज काल पाऊस जास्त पडल्याने नदीला पाण्याचा प्रवाह जास्त होता तर मला एक पिवळ्या कलरची साडी दिसली साडी दिसल्यानंतर माझ्या मनात एक हे व्यक्त झालं की ही शंभर टक्के महिला असावी तर मी लागलीच माझा वार्डन आणि मी पाण्यामध्ये जाऊन तर त्या महिलेला पाण्यातून काढून बाहेर आणले बाहेर आणल्यानंतर आ, सदर महिला यांच्या पोटावरती परश करून तोंडावाटे जेवढं पाणी निघता येईल तेवढं पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि त्या महिलेच्या नाडीला हात लावले असता की म महिला जिवंत आहे असा सम असं असं समजल्यानंतर मी लागलीच प्रायव्हेट रिक्षा बोलून आ, वेदांत हॉस्पिटल गांधारब्रिज या ठिकाणी दवाउपचारासाठी तात्काळ त्यांना मी दाखल केले दाखल के त्यानंतर एक दहा पंधरा मिनटांनी डॉक्टरांना विचारले असता डॉक्टर बोलले की सदर महिला जिवंत आहे आणि महिलेवरती उपचार चालू आहे त्यांच्याबरोबर त्यांचे मुलं वगैरे नातेवाईक आहेत